नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, मतदान साहित्य जमा करताना आपल्याला कोणकोणतं साहित्य द्यावं लागते, आपली वेळेवर धांदल होऊ नये यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, आता मतदान आपल्याला कुठलं साहित्य कसं जमा करायचं साहित्य बघा, खुल्या प्रती याच्यामध्ये काय काय राहते बघा. संगणक कक्षासाठी व आकडेवारी पडताळणीसाठी नोंदवलेल्या मताचा हिशोब 17C, मतदान केंद्राध्यक्षाची दैनंदिनी छाननी नमुना आणि त्यानंतर PS5, PSO 5 हा अहवाल, हे कागद खुल्या प्रती आहेत ह्या. नंतर EVMमध्ये C1 B B B U आणि VPAT हे साहित्य लागते. मतदार पहिले पाकिट पांढरे EVM कागदपत्र मुख्य पाकिटास टाचणी देऊन टाचणी लावून आणायचं आहे. बघा, सील करायचं नाही ते मुख्य पाकिट, तर ते टाचणी लावून आणायचं आहे. त्या पाकिटामध्ये काय काय राहते तर नोंदवलेल्या मताचा हिशोब नमुना 17C समावेश असलेला मोरेबंद न केलेला लिफाफा, मतदान केंद्राध्यक्ष अहवाल 1, अभिरूप प्रमाणपत्र 2 व 3 समावेश असलेला मोरेबंद न केलेला लिफाफा, अभिरूप मतदानाच्या पुढील VPAT का मुद्रित अभिरूप मतदानाच्या मुद्रित या कागदी चिठ्ठ्यात त्या चिठ्ठ्याच्या काळ्या रंगाचा मोरेबंद केलेला लिफाफा, एवढे कागद आपल्याला आणायचे आहेत आणि त्या पाकिटाला टाचणी मारायची आहे. ते पहिलं पांढरं पाकिट ना. दुसरं पाकिट पांढरं छाननी कागदपत्रे मुख्य पाकिटास यालासुद्धा टाचणी लावून आणायची आहे, ते चिटकवायचं नाही आहे. तर याच्यामध्ये काय राहते तर मतदान केंद्राध्यक्षाची दैनंदिनी समावेश असलेला मोरेबंद न केलेला लिफाफा, मतदान नोंदणी नमुना 17A समावेश असलेला मोरेबंद केलेला लिफाफा, नमुना 17A मधील अंध अपंग मतदाराची यादी आणि सोबत्याचे प्रतिज्ञापत्र याचा समावेश असलेला मोरेबंद न केलेला लिफाफा, भेट नोंदवहीचा समावेश असलेला मोरेबंद न केलेला लिफाफा, यांनासुद्धा मोरेबंद करायचं नाही, सरळ सरळ त्या पाकिटात टाकायचे आणि त्याला टाचणी लावायचे. ना तिसरं पाकिट आहे पांढरं संविधानिक मुख्य पाकिटास मोरेबंद करून आणावं. आता हे तिसरं पाकिट आहे संविधानिक पाकिट आहे, याला चिकटवून आणायचं आहे, याला मोरबंद, याला मुद्रित मोरबंद करून आणायचं आहे. याच्यामध्ये काय राहते तर मतदार यादीची चिन्हांकित प्रत समावेश असलेला मोरेबंद केलेला लिफाफा, मतदार चिठ्ठ्यांचा समावेश असलेला मोरेबंद केलेला लिफाफा, न वापरलेले प्रदत्त मतपत्रिका समावेश असलेला मोरेबंद केलेला लिफाफा, वापरलेले प्रदत्त मतपत्रिका, प्रदत्त मतपत्रिका आणि नमुना 17B मधील सूची समावेश असलेला मोरेबंद केलेला लिफाफा, नमुना 14मधील आक्षेपित मताची यादी असलेला मोरेबंद केलेला लिफाफा. यातील सर्व जे पाकिट आहेत ते आपल्याला मोरेबंद करायचे, चिकटवायचे आणि याचं मुख्य पाकिट जे आहे ते पांढऱ्या रंगाचं सगळे ते सुद्धा चिकटवायचं आहे. नंतर चौथं पाकिट आहे पिवळं असंविधानिक पाकिट. याच्यामध्ये चिन्हांकित मतदार यादीशिवाय इतर मतदार यादीचा समावेश असलेला मोहरेबंद न केलेला लिफाफा, मतदान प्रतिनिधीची नियुक्ती पत्र याचा समावेश असलेला मोहरेबंद न केलेला लिफाफा, नमुना 12B मध्ये निवडणूक कर्तव्य प्रमाणपत्र समावेश असलेला मोहरेबंद न केलेला लिफाफा, मतदान केंद्राध्यक्षाद्वारे प्रतिज्ञापत्राचा समावेश असलेला मोहरेबंद न केलेला लिफाफा, आक्षेपित मताच्या बाबतीत पावती पुस्तक व रोख रक्कम याचा समावेश असलेला मोहरेबंद न केलेला लिफाफा, न वापरलेल्या व खराब झालेल्या मोहरा, विशेष खून चिठ्ठ्या, स्पेशल टॅग याचा समावेश असलेला मोहरबंद न केलेला लिफाफा, मतदाराकडून त्यांच्या वयाबाबतचं प्रतिज्ञापत्र, त्यांनी वयासंबंधित प्रतिज्ञापत्र करण्यास नकार दिला अशा मतदाराची यादी समावेश असलेला मोहरेबंद न केलेला लिफाफा, न वापरलेल्या मतदार चिठ्ठ्या असलेला मोहरेबंद न केलेला लिफाफा, नमुना 49 MA चाचणीमत अन्वये अन्य मतदाराच्या प्रतिज्ञापत्राचा समावेश असलेला मोहरेबंद न केलेला लिफाफा, ज्या मतदाराची नावे अनुपस्थित, स्थलांतरित, मयत, HD यादीत असतील त्याच्याकडून घेतलेल्या प्रतिज्ञापत्राचा समावेश असलेला मोहरेबंद न केलेला लिफाफा, पोलीस ठाणे अंमलदार तक्रार पत्राचा समावेश असलेला मोहरेबंद न केलेला लिफाफा. हे सुद्धा सर्व लिफाफे आपल्याला मोहरेबंद करायचे नाही, याला सुद्धा टाचणी मारून पाकिट करायचं आहे. नंतर पाचवं पाकिट आहे खाकी. याच्यामध्ये केंद्राध्यक्षासाठी निर्देश पुस्तिका व इतर हस्तपुस्तिका, वापरलेल्या न वापरलेल्या पक्क्या शाईचा संच, वापरलेल्या शाईचा पॅड. नंतर सहावे पाकिट निळे, पितळी सील, धातूची मोहर, न वापरलेले नमुने, बाणफुली, रबरी शिक्का इत्यादी आणि इतर साहित्यामध्ये VVPAT, battery, मतदान कक्ष व इतर साहित्य. अशा प्रकारे आपल्याला साहित्य जमा करायचं आहे. असं साहित्य आपल्याला हे भरायचं आहे. तर तुम्हाला काही व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.